आपण निघालोय माळशेज घाटाच्या कुशीतून. या घाटातल्या नागमोडी वळणावरून गाडी चालवताना जणू स्वर्गाच्या वाटेवर आल्यासारखं वाटतं. ड्रोन वर जातो आणि समोर उघडतो एक निसर्गाचा अफाट थरार. हवाई, धुकं आणि खोल दऱ्या. हीच ती जागा, महाराष्ट्राचं हिरवं सोनं म्हणजेच माळशेज घाट. डोंगराच्या रांगेमध्ये लपलेलं सौंदर्य, धुक्याच्या पदराखाली लपलेलं शांतता आणि त्या वाऱ्याच्या गार झुळुकीत मिसळलेलं निसर्गाची गूढता. प्रत्येक वळणावर एक नवीन दृश्य, प्रत्येक टेकडीमागे एक नवीन कहाणी. ही फक्त घाट नाही, ही एक कविता आहे. आम्ही राहतो महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीला, पालघर जिल्ह्यातील वाणगाव नावाच्या एका शांत पण स्वाभिमानी गावात. आणि आज आम्ही निघालोय त्या दिशेनं जिथं सह्याद्रीचा एक गूढ पण भव्य रंग आपली वाट पाहतोय, म्हणजेच शिरपुंजेचा Bhairavgad, जो की आहे 1200 मीटर उंचीवर उभा आहे. वाऱ्याची ढगाणी आणि स्वतःच्या इतिहासाची लढत. शिरपुंजेचा Bhairavgad हा महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यात येतो. सह्याद्रीच्या दरखोऱ्यात ढगामध्ये लपलेला आणि धडकी भरवणाऱ्या रस्त्याने वडलेला हा गड समुद्रपाटीपासून जवळजवळपास 1200 मीटर उंचीवर आहे. साधारण 1045 मीटर म्हणजेच 3750 फूट. सकाळी लवकर उठलो, वेळ झालेली दिसते. फ्रेश झालो आणि बॅग पॅकिंगला सुरुवात केली. माझा एक मित्र बाजूला बसून बघत होता, काय काय घेतोय हा, असा भाव होता चेहऱ्यावर. Drone, camera, tripod, GoPro, tent आणि स्लीपिंग बॅग सगळं व्यवस्थित भरलं. मग थोडं नाश्त्याचं सामान, गॅस आणि चहा आणि दूध पावडर विसरायचं नाही, कारण गडावर गरम चहा म्हणजे स्वर्गासारखं वाटतं. सकाळ झाली होती, घड्याळात 6 वाजलेले दिसत होते, पण गाव अजूनही झोपलेलं होतं. शांतपणे बॅग पॅक केली आणि आम्ही निघालो सह्याद्रीच्या रांगामध्ये, जिथं रस्ते नागमोडी वळणाचे, जिथं प्रत्येक वळणमागे एक नवीन दृश्य, पण जणू मन मात्र प्रत्येक डोंगराची आणि रस्त्याची आणि वाऱ्यांची संवाद करत होतं. प्रत्येक दृश्य एका चित्रांसारखं वाटत होतं. हा प्रवास केवळ एका ठिकाणी पोचण्याचा नव्हता, तर प्रत्येक क्षण जगण्याचा, तर प्रत्येक श्वास अनुभवायचा आणि निसर्गाच्या कुशीत स्वतःला विसरण्याचा. प्रत्येक वळणावर रस्ते ते तर जणू आपल्याशी बोलतच होते. तुम्ही किनारपट्टीचे माणसं आज या सह्याद्रीच्या रांगामध्ये कसं काय? कारण आज शहरातली माणसं अजूनही किनारपट्ट्यावर होती. गोंगाटात, गर्दीत आणि पैशाच्या मागे धावणारी सेल्फीच्या फ्रेममध्ये अडकलेली होती.
आम्ही आलो होतो इथे जिथं ढग हसवतात, जिथं वारा गाणी म्हणतो आणि जिथं निसर्ग आपल्याशी संवाद करतो. निसर्ग फक्त बघण्याची गोष्ट नाही, तर अनुभवाची गोष्ट आहे. आणि आम्ही तो अनुभव घेत घेत पोचलो शिरपुंजीच्या गावात. पाहिलं, समोर भैरवगड उभा होता, अगदी आभाळाला भिडलेला. क्षणभर शांत झालो. त्याचं सौंदर्य पाहून आम्ही घाबरलो. तो खूप उंच आणि आकाशात ढग तरंगत होते. वारा जोराने वाहत होता आणि गड आमच्याकडे बघत होता. काही तासानंतर आम्ही पोचलो शिरपुंजीच्या भैरवगडाची पायथ्याशी. एका साध्या वाटेपासून सुरुवात झाली, पण पुढे काय याची कल्पनाही नव्हती. डोंगर उभा, वाट अरुंद आणि समोर फक्त उंच, अजून उंच जाणारी पायवाट.
तुम्हाला चढताना हे बघा धबधबा. खूप खूप मस्त चांगला ट्रॅक आहे आणि लहान
इथं एक महत्त्वाची गोष्ट, ही पायवाट थोडी अरुंद आहे. जर तुम्ही पहिल्यांदा ट्रॅक करत असाल किंवा उंचीची भीती वाटत असेल तर ही लोखंडी रेलिंग लावलेली आहे, तर तुम्ही याच्या सहाय्याने वर चढू शकता.
इकडे रोकटोक करण्यासारखं असं काहीच नाही. तुम्ही येऊ शकता, फक्त पावसाळ्याच्या टायमाला थोडं सांभाळून. आता पडला असता. पुढे पण असं कचरा पेटी दिसेल तुम्हाला दिसेल. सर्वांनी कचरा यामध्ये टाकावे.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore. A serene melody weaves through the breeze, creating a soothing rhythm that mirrors the Ocean's ebb and flow.
कधी पण स्कूटी इथं नको या ट्रॅकला.
The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
खूप उंच आणि आहे Bhairavgad.
Finally जवळपास 1145 मीटर उंची पार करून आम्ही पोचलो होतो भैरवगडाच्या टोकावर. डोळ्यासमोर उभी सह्याद्री, धुक्याने झाकलेली दऱ्या, वाऱ्याचा गारवा आणि मनात एकच विलक्षण, ते पण शांततेचा.
Let the music
वारा जोरात आहे, पण आता त्याचा आवाजही आपल्याला सांगतोय, तुम्ही पोचलास.
into an untouched paradise
या क्षणी जाणवतं, आपलं फक्त डोंगर नाही चढलो, तर आपण स्वतःचं मन जिंकलं.
where stress dissolves like footprints in the sand.
भैरवगडाच्या वरतीचा व्ह्यू एकदम आभाळाचं भिडलेलं आणि धुक्याने झाकलेलं दिसत होतं. खालती बघितलं तर एवढं सुंदर व्ह्यू तुम्ही कधी पाहिलं नसेल, तसं सुंदर व्ह्यू आम्हाला पाहायला भेटलं. रात्र जवळ येत होती आणि भैरवगडावर पाऊस थांबायचं नावही घेत नव्हता. वादळ इतका प्रचंड होता की क्षणभर वाटलं, इथे कुठे टेंट टाकायचा. आता निर्णय घ्यायचा होता. आणि तेव्हा दिसलं, भैरवगडाच्या मंदिरच्या बाजूला एक जुनी गुहा आहे. आम्ही काही वेळ न बोलता त्या दिशेने गेलो. गुहेत पाऊल टाकला आणि जाणवलं, हीच जागा आहे रात्र काढायची. गुहेच्या भिंती ओलसर होत्या, तरी त्या एवढ्या खोल होत्या की पावसाचे एक थेंबसुद्धा आत शिरू शकत नाही. टेंट लावायला सुरुवात इकडेच केली आम्ही. गडाच्या त्या गुहेत आम्ही आमचा टेंट टाकला. पाऊस अजूनही थांबला नव्हता, वादळ अजूनही तळपळत होतं, पण आता आम्ही भैरवगडाच्या कवसात होतो. साधा स्टोव, थोडं पाणी, थोडा गॅस आणि लागणारी सामग्री, आमची भूक आणि उत्साह. सुरुवात केली त्या भाकरी शिजवण्याची. मॅगी शिजत होती आणि भाकरीचा वास गुहेत दरवळत होता. बाहेर पाऊस, आत वाफ आणि मधोमध आमचा हसरा चेहरा. त्या क्षणी जाणवलं, तेव्हा नव्हतं हॉटेल, ना मखमली चटई, ना खुर्च्या, पण होती ती निसर्गाची थाळी आणि गडाची भिंतीचा किचन. त्या क्षणी अचानक जाणवलं, इथं ना घर होतं, ना किचन, ना छत, ना भिंती आणि ना कोणीच ओळखीची माणसं. पण तरीही त्या गुहेत सगळं होतं. भैरव होता, गड होता, आम्ही होतो आणि त्या होत्या क्षणाची ऊब. बाहेर अजूनही पावसाला सळसळ होती. गड अजूनही काळोखात शांत उभा होता आणि आत आमचं मन शांत, निशब्द, पण खूप काही बोलत होतं.
कधी वाटायचं आपल्याला जगायला काय लागतं? मोठं घर, AC, phone, पैसा? नाही, तर त्या रात्री लागत होतं फक्त थोडंसं आसरा, थोडंसं गरम अन्न आणि एक शांत मन. ती रात्र पावसात भिजली, पण आमचं मन मात्र निसर्गाच्या उबेत कोरडं राहिलं आणि खूप सारी गोष्टी आम्ही अनुभवली. सकाळ झाली होती. गुहेच्या बाहेर हलकं उजाड झालं होतं आणि टेंटमध्ये जागी आली होती. गडाच्या शांततेने, निसर्गाच्या लोरीनं आणि त्या रात्रीच्या आठवणीने. थोडंसं नाश्ता केला आणि कॅमेऱ्याच्या क्षण टिपले आणि मग गड सोडायची वेळ आली. भैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि त्याचं मनापासून आभार मानले. त्या रात्रीचा आश्रय आणि सकाळचे स्वागत. पावसाचा आभाळ अजूनही वरच होतं, पण आता ते घाबरवत नव्हतं. ते फक्त आठवणीत साठवून ठेवत होतं.
हॅलो गाईस, आम्ही आहे भैरवगडावर, Bhairvghd शिरपुंजे. आम्ही काल रात्री संध्याकाळी पोचलो, म्हणून थोडं रात्र पडलेली, पण रात्री ट्रॅक केला आणि इकडे टेंट वगैरे टाकायला पण मस्त जागा पण आहे, पण हे पावसाळ्यात एवढा वारा आणि पाऊस चालू झाला आहे की इकडे टेंट टाकू शकत नाही, म्हणून आम्ही काही उपाय केला की मंदिरात टेंट टाकून दिला. आणि इकडे कोणच नाही, फक्त आम्ही चारच जण, चार माझे मित्र होते आणि आम्ही त्या फक्त मंदिरात आहे, आम्ही फक्त चारच जण होते. आणि इकडे असं आमचं म्हणजे प्लॅनिंग होता की इकडे शूटिंग वगैरे काढू आणि ड्रोन शूट वगैरे घेऊया, पण तो काही शक्य झाला नाही, कारण की एवढा पाऊस आणि वारा आहे की त्यामध्ये ड्रोन शूट आणि सिनेमॅटिक व्हिडिओ काढायला हे प्रॉब्लेम नाही. हे बघा, अजून पण भरपूर पाऊस पडत आहे.
हा एक भैरवगड, सह्याद्रीच्या मस्तकावर कोरलेला एक अभिमान. केवळ डोंगर नव्हे तर मावळ्यांचा बल, त्यांचा ध्यास आणि त्यांचा स्वप्नाचा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जेव्हा स्वराज्य घडत होतं तेव्हा हे गड रणभूमीही होते आणि मंदिरही. इथं मावळे राहत होते. टाक्यांचं पाणी पीत, गडावर नजर ठेवत आणि शिवबांच्या स्वप्नासाठी रात्रदिवस सज्ज राहत. आज आपण गडावर फिरतो, छायाचित्र काढतो, पण इथे कधी काळी मरणालाही हसणारे पुरुषार्थाचे जिवंत देव उभे होते. हा गड जरी शांत वाटतो तरी त्या प्रत्येक दगडात मावळ्यांचा श्वास, त्याग आणि शिवरायांचं स्वप्न घडलेलं आहे. कितीही वेळ गडावर घालवला तरी शेवटी निघावंच लागतं. भैरवगडावर आम्ही फक्त चढाई केली नाही, तर इथे आम्ही शांतता शोधली, इतिहास अनुभवला आणि शेवटी भेट घेतली. हा vlog इथेच संपतो, पण आमचं सह्याद्रीचं नातं अजून सुरू आहे. जर तुम्हालाही असाच अनुभव घ्यायचा असेल तर निघा, एका बॅगेत धैर्य भरा आणि येऊन भेट भैरवगडाला.
मी निघालोय पुढच्या मोहिमेकडे, पण तुम्ही मात्र लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या ट्रॅकमध्ये तुम्हाला घेऊन जाणार आहेत.